Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
बारामतीची लढाई अगदी मतदानाच्या दिवशी सुद्धा नवीन वेगळ्या वळणावरती येते काय अशी परिस्थिती आहे. shrinivas pawar माझ्यासोबत आत्ता आहेत. Ajit pawar सकाळी आले. एक इंटरेस्टिंग मुद्दा होता, आपण परवा सुद्धा यावरती बोललेलो होतो. तुमचं म्हणणं होतं की दादांनी सुनेत्रा वहिनींसंदर्भात निर्णय घेतल्यानंतर मात्र आई नाराज होती, पण आज दादा आले, त्यांनी थेट हे क्लेम केलं की माझी आई माझ्यासोबत आहे.
हो बरोबर, आई मुलाच्या सोबतच राहणार, त्याच्यामध्ये काहीच दुमत नाहीये. कारण वस्तुस्थिती ती त्याची पण आई आहे, माझी पण आई आहे. पण वस्तुस्थिती ही आहे की तुम्ही लोक माझ्या आईच्या मागं का लागते, ती बिचारी 86 वर्षाची आहे. आता दादा काय बोलत असतील की माझी आई पण माझ्यासोबत आहे. आई काही बोललेली का तुम्हाला? हा, त्याच्यातच सगळं आलं.
पण मुद्दा हा आहे की म्हणजे तुम्ही सुद्धा हेच म्हणत होता की आईंना दादांची भूमिका पटलेली नव्हती. त्यानंतर दादांनी आज हे क्लेम करायचा प्रयत्न केला की माँ मेरे साथ है. हे कसं बघायचं मग?
नाही, चांगली गोष्ट आहे ना. आईने नेहमी मुलांबरोबर राहिलंच पाहिजे. कोणी मुलगा जर अडचणीत असेल तर त्याला आई पाठिंबा देणारच ना, त्याच्याबरोबर राहणारच ना.
अडचणीत दादा.
समजून जा मी काय बोलतोय ते.
एक महत्वाचं, वारंवार तुमच्या कुटुंबियांबद्दल पण हे बोललं जातं, म्हणजे अजित पवारांच्या बाबतीत त्यांनी सुद्धा काही प्रमाणात याबद्दल वक्तव्य केलेली होती की तुमच्या कुटुंबामध्ये युगेंद्र असतील किंवा बेसिकली पुढच्या पिढीच्या राजकीय महत्वाकांक्षा यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात आणि त्यामुळे तुम्ही तिकडे साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला.
नाही, कसं आहे, दादाला भविष्य पण चांगलं कळतं हे पण मला आत्ताच समजलं. कारण मी कधी त्याच्या मुलांबद्दल बोललो नाही आणि बोलणार पण नाही. तो वक्तव्य करतोय, ठीक आहे, हे राजकारणाची पद्धत आहे, माझी नाही. मी एक सुशिक्षित फॅमिलीतला माणूस आहे. मी कुठले कुणाच्याही मुलांवर भाष्य कधीच करणार नाही.
हो, पण युगेंद्र पवार पॉलिटिकली आत्ता ऍक्टिव्ह झालेले दिसतात. याआधी कदाचित ते फिरत असतील, पण यंदा सगळ्या मुख्य ओघात ह्या सगळ्यामध्ये ते आलेले यावेळी दिसत आहेत. बारामतीची लढाई त्यांनी स्वतः हातात घेतली, दुसरीकडे रोहित पवार पण होते.
नाही, बरोबर आहे ना. कारण जेव्हा हे काय घडलं तेव्हा त्यांची अपेक्षा होती की बारामतीतली कोण ह्यांच्या मागं फिरतील, बारामती तर माझी आहे. जे काय चाललं होतं बारामतीमध्ये आणि सुप्रियाला एकटं पाडायचा प्रयत्न चालला होता, तर त्याच्यामध्ये या तरुण मुलांचं पण कर्तव्य असं त्यांना वाटलं की आपण आत्याच्या बरोबर राहिलं पाहिजे. आणि मग त्याला तुम्ही ट्विस्ट देताय की आता हे राजकारणात का, तर त्यांना नाउमेद करण्यासाठी ही वाक्य वापरली गेली. पण ही नवीन पिढी आहे, ती कुणालाही घाबरत नाही आणि ती नाउमेद होणार नाही की नाही आता उद्या हे भावी अमुक होणार तमुक होणार म्हणजे मग तो गप्प बसेल, असं काही झालं नाही. त्यांनी त्याचं कार्य योग्य प्रकारे बजावलं. त्यात तो असेल, रोहित असेल, कारण हे लढाईमध्ये साहेबांचं वय झालेलं आहे, त्यांच्याबरोबर कोणतरी घरातलं पाहिजे होतं. आणि माझी अपेक्षा होती की दादा स्वतः पाहिजे होते, ते नाही तर आमच्या पुढची पिढी ते हातात घेणार ना.
मूळ मुद्दा परत कुटुंबाकडे येतो. असं आहे की
मूळ मुद्दा मी परत तेच सांगेन की ते मोठी मुलं आहेत, तुम्ही त्यांना विचारलं तर जास्त चांगलं होईल.
ठीक आहे, एक महत्वाचा प्रश्न आहे सगळ्याबद्दलचा की पैसे वाटप होत आहे याबद्दलचे व्हिडिओ रोहित पवार ट्विट करतायत, त्यांनी काल रात्री पण टाकले. ajit pawar म्हणतात हे नक्की कधीच आहे, तुम्ही पत्रकारांनी व्हेरीफाय केलेत का, समजून काय यातून अर्थ काय काढायचा?
यातून अर्थ एकच काढा की दादा जेव्हा नेहमी म्हणतात की मी कधीही खोटं बोलत नाही, बरोबर, मी स्पष्ट बोलतो, मग ह्या गोष्टी पण स्पष्ट बोला. आता इथं का तुम्ही एवढे फिरून फिरून बोलायला लागलाय?
शेवटचा प्रश्न, तुम्ही मगाशी बोलताना मोदींच्या आई संदर्भातला उल्लेख केला होता. आता दादांनी सुद्धा आई हा प्रकरण महत्वाचं या सगळ्या ठिकाणी झालंय. ज्या ठिकाणी बारामतीची लढाई ते म्हणतात विकास आणि एकीकडे सिंपती, अशा दोन्ही वेगवेगळ्या पातळीवरती चालली आहे, काय म्हणाल?
मग आता तुम्हीच बघितलं सिंपती कोण घ्यायचा प्रयत्न करतंय आणि ठीक आहे, हे दुर्दैवी आणि मी मुद्दामून काढलं कारण भाजपमध्ये गेल्यावर दादा किती भराभरा भराभरा शिकतायत त्यांची लँग्वेज किंवा त्यांचं the way they handle the election हे आम्ही सगळे बघतोय ना. आम्ही बारामतीकरांना त्याचं आश्चर्य वाटतंय कारण दादांनीच मोदींच्या आईंवर टीका केली होती जेव्हा ते पैशाच नोटबंदी झाली होती की मी माझ्या आईला उभा करीन का त्या रांगेत, असं त्यांनी भाषण केलं होतं. तुम्ही कळा जुनी का हे. मग मी फक्त हेच म्हणेन की दादा तेच तर नाही ना लक्षात ठेवून आणलं.
खूप खूप धन्यवाद तुमचे. फार म्हणजे आपण बघतोय की बारामतीचं राजकारण किती वेगवेगळ्या वळणावर गेलंय. अगदी शेवटच्या क्षणी ज्यावेळी आज मतदान इथे व्हायचं होतं, सकाळी 7:15 वाजता ajit pawar इथे पोहोचले आणि सरप्रायझिंगली मी मगाशी म्हटलं होतं की आजच्या या सगळ्यामधला सरप्रायझिंग एलिमेंट हा होता की ajit pawar त्यांच्या आईला सोबत घेऊन आले. श्रीनिवास पवारांनी आता असं म्हटलं की दादाला आमच्या 86 वर्षांच्या आईला सुद्धा सोबत आणावं लागतं या सगळ्यामध्ये आणि ही त्यांच्यावरती आता वेळ आली अशी त्यांनी टीका टिप्पणी केली. पण मुद्दा पुन्हा तिथेच जातो. लढाई आजही इथल्या स्थानिक लोकांना जरी सत्ताधाऱ्यांकडून किंवा दादांकडून नरेटिव्ह देण्याचा प्रयत्न झाला असेल की मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही सगळी लढाई चाललेली आहे, तरी सुद्धा इथल्या लोकांना पवार विरुद्ध पवार अशाच पद्धतीची लढाई ही वाटते. ज्या ज्या ठिकाणी मी जाऊन लोकांशी बोललो त्या त्या ठिकाणी चर्चेतला मुद्दा हा सुप्रिया सुळे म्हणजे सुप्रिया सुळे sharad pawar आणि इकडे दुसरीकडे ajit pawar आणि सुनेत्रा पवार हाच होता. नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी अशी कुणी मला अजून तरी या ठिकाणी पूर्ण चर्चा करताना दिसलेली नाहीये. दुसरा एक या सगळ्यातला इंटरेस्टिंग मुद्दा ते म्हणजे की सिम्बोलिझमचा मगाशी मी उल्लेख केलेला होता. अजित पवारांनी आई म्हणजे श्रीनिवास बापूंनी ज्यावेळी सांगितलं की आमची आई प्रचंड नाराज होती, दादांनी ते करायला नव्हतं पाहिजे, त्यानंतर अजित पवारांनी आज त्यांच्या आईसोबत इथे येणं, मतदान करणं आणि हे दाखवून देणं की मेरे साथ माँ है, हे फार सिम्बॉलिक होतं. आता श्रीनिवास बापूंनी त्याच संदर्भात उत्तर दिलं.